मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग सात. आता पुढे. पारवीने शेतावर येऊन पुन्हा आंघोळ केली. ती खोलीत आली तेव्हा तो लॅपटॉप मांडीवर घेऊन त्यात काम करत होता. ती आली तसे तिच्या शॅम्पूचा स्मेल त्याला आला. Fresh fresh. ती येऊन एका हाताने केसांना एका बाजूने पुसत असताना तिची पतली कमर त्याच्या तिरप्या नजरेस पडली आणि त्याच्या पोटात गोळा आला. त्याने लॅपटॉप ठेवत तिच्याकडे पाहिले. ती केस वर बांधून जाऊ लागली तोच तो तिच्या वाटेत आडवा आला. काय? ती रोखून पाहू लागली. ते तुझ्या पायाला कुठे लागले होते बघू, मी औषध लावून देतो. ते मी लावले, पारवी म्हणाली. कधी? तो म्हणाला. कधीच. आता मी जाते, मला स्वयंपाक करायचा आहे. पारवी बाजूने जाऊ लागली तोच तो पुन्हा तिला अडवू लागला. काही सांगायचं आहे का? ती हाताची घडी करत. ते तू टिकली लावायला विसरली, थांब मी लावतो, तो म्हणाला आणि ड्रॉवरपाशी गेला. ती कपाळाला हात लावून चेक करू लागली. अरे हो. त्याने येत हळूच तिच्या कपाळावर टिकली लावली तशी ती किंचित हसली. Thanks. आणि जाऊ लागली. फक्त thanks? तो. मग? पारवी बारीक डोळे करत. थँक्सच्या बदल्यात दुसरे काहीतरी देऊ शकतेस ना मला? मी एवढी तुला मदत केली, तो म्हणाला. टिकली लावली याच्यात काय मदत? ती म्हणाली. अगं शेतावर नाही का मदत केली मी तुला? आठव जरा. तो जवळ येत होता. ठीक आहे मी तुला तो जवळ येत होता. ठीक आहे मी तुम्हाला त्याबद्दल गरमागरम चहा आणून देते, असे म्हणत तिने कल्टी मारली. तो डोक्याला हात मारत, ही पोरगी पण ना. रात्री जेवण झाले तेव्हा तो खोलीत येऊन तिची वाट पाहत होता. ती आली तसे त्याने तिला सिमलाबद्दल सांगायला ठरवले. पारवी, मला तुला एक विचारायचे होते. तो. तुला शिमला आवडतो? तो म्हणाला. का? ती बेड वरची चादर नीट करत म्हणाली. नाही, असेच. सिमलाला लोक कशासाठी जातात? वैभव गालात हसला. लोक फिरायला जातात, ते थंड हवेचे ठिकाण आहे ना, ती म्हणाली. अजून कशासाठी जातात? तो म्हणाला. अजून काय कामासाठी जात असतील मला काय माहीत, ती चिडून. बरं असो, बाकीचं माहीत नाही, पण आपण दोघे जाणार आहोत नेक्स्ट वीक आणि तुला यावेच लागेल. कंपल्सरी आहे समज. मला काही कारणे नको आहेत, तो ऑर्डर देत म्हणाला, जणू काही ती नको म्हणेल. वाव, सिमला? ती वरडली. मला का नाही आवडणार सिमलाला जायला? मला तर खूप आवडेल. तिकडे खूप फिरणार मी. पारवी खुश होत बेडवर बसत छाती उशीला धरत म्हणाली. तो चकित झाला. ही तर लगेच तयार झाली. पण हिला कळले की नाही मी कशाबद्दल बोलतोय? पण मी कशाबद्दल बोलतोय ते कळले का तुला? तो एक भुवई उंचवत म्हणाला. कशाबद्दल? ती.
तो डोक्याला हात लावत, घ्या म्हणजे सगळे मलाच करावे लागणार बहुतेक. तो पुटपुटला तसे डोळे बारीक करून पाहू लागली. नवीन लग्न झालेले कपल सिमलाला कशाला जातात? तो प्रेमाने, हां आता आले माझ्या लक्षात. नवीन कपल सिमलाला सिमला मिरची खरेदी करण्यासाठी जातात. ती मुद्दाम त्याला चिडवत, तुला तर आत्ता. तो उठून तिच्या मागे ती बाहेर पळाली. पारवी खोलीतून बाहेर पळाली तसे तो पण तिच्या मागे, पण बाहेर किचन होता आणि किचनमधून हॉलमध्ये येणाऱ्या दारात आजी उभी. आजीला पाहून वैभव पुन्हा यू-टर्न घेतला. परत शिव्या कोण खाणार आणि बाहेर झोपायला पाठवेल म्हणजे अजून पंचायत. या सिमला मिरचीला नंतर बघतो. सिमला नाही, लवंगी मिरची आहे ही. जेव्हापासून भेटले तेव्हापासून चांगलीच फोडणी दिली आहे. असं म्हणत तो स्वतःशी हसला. लॅपटॉप घेऊन पुन्हा काम करू लागला. कामावरून दमून आल्यामुळे तो लवकरच झोपून गेला. ती कधी झोपली त्याला माहीत नव्हते. रात्री कधीतरी तिच्या हुंदक्याचा आवाज त्याला आला आणि त्याची झोप हलकीच उडाली. कसला आवाज आहे हा? मांजरीचा? पण मांजर खोलीत कुठून येईल? पारवी खिडकी उघडी ठेवली की काय? इतक्यात पुन्हा हुंदका ऐकू आला. तो उठून बेडखाली इकडे तिकडे कोपऱ्यात पाहू लागला, पण मांजर दिसत नव्हती. मग त्याचे बेडवर लक्ष गेले तर पारवी पाया तर पारवी पाय पोटाशी धरत डोकं खुपसून रडत होती. तिला रडताना पाहून त्याच्या छातीत दुखावले. ही का रडते? तो घड्याळात पाहू लागला. दोन वाजून गेले होते. तो हळूच उठून तिच्याजवळ गेला. तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवून त्याने घाबरून तिला विचारले, काय झाले? रडत का आहेस? काही त्रास होत आहे का? तो काळजीने म्हणाला. तिने नाक ओढत नकारार्थी मान हलवली. तो परत म्हणाला, घरात कुणीतरी बोलले का तुला? वरडले का तुला? तो भुवया चिटकून पुन्हा विचारू लागला. तिने परत तेच नाही असे मान हलवली. तिला काय झाले त्याला कळेना. मी काही चुकीचं वागलो का तुझ्याशी? माझे काही चुकले का? बोल ना काहीतरी. तो तिच्यासमोर बसत म्हणाला. हूं. ती एवढे म्हणून परत अजून रडू लागली. आधी तरी ती हळूहळू रडत होती. आता तो जसे जसे विचारत होता तसे तसे ती अजून अजून रडत होती. त्याला भीतीने घाम फुटला. नक्की काय झाले? एवढ्या रात्री उठून रडते म्हणजे काय झाले असेल? पारवी, प्लीज, तुला जे वाटत असेल ते बिनधास्त माझ्याशी बोलू शकतेस. तुला घाबरण्याची गरज नाही. माझ्याशी बोलताना तुला विचार करायची गरज नाही. तुझ्या मनात जे खुपत आहे ते तू बिनधास्त बोलू शकतेस. मी आहे ना? बोल ना. तो तिची हनुवटी हातात घेऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याचे डोळे आपसुकच भरून आले होते. त्याचे बोलणे ऐकून तिला अजून भरून आले आणि तिने पटकन त्याला मिठी मारली आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. त्याला काही कळत नव्हते. ती पण नीट सांगत नव्हती. पण त्याने तिला थोपटले तशी ती शांत होत दूर झाली. काय झाले? तो पुन्हा म्हणाला. मला वाईट स्वप्न पडत होते, त्यामुळे घाबरून जाग आली आणि मग मला आईची आणि घरची सर्वांची आठवण येत होती. ती रडक्या आवाजात म्हणाली. हुश्श, एवढेच ना? किती घाबरलो मी. सॉरी. ती बारीक तोंड करून म्हणाली. एवढ्याशा गोष्टीने कुणी रडते का? तो म्हणाला. चूप, मला झोप आले. असे म्हणत चादर ओढून ती झोपली. सकाळी तो उठला तेव्हा ती दिसली नाही म्हणून तो आळस देत किचनमध्ये डोकावू लागला. पण जशी त्याची नजर तिच्यावर पडली तशी त्याची पावले जागीच अडकली. तो त्याच्या अधीर नजरेने तिला पायापासून केसापर्यंत एकटक पाहत होता. मरून रंगाची प्लेन काठांची सुंदर साडी तिने नेसली होती. त्याचे काठ हिरवे होते. तिची गोरी पाठ आणि पाठीचा रुंद गळा, कमरेला खोचलेला पदर, त्याचं मन विचलित करणारी तिची ती कंबर आणि वेणीवर सोडलेले मोगऱ्याचे गजरे, कानातले झुमके, गळ्यात हेलकावे घालणारे मंगळसूत्र. ती जास्त सजली नव्हती तरी पण एखादी अप्सरासारखी दिसत होती. त्याच्या डोळ्याची पापणी लावण्यासाठी झुरत होती पण डोळे मात्र तिला अनलिमिटेड डाउनलोड करण्यात बिझी होते. त्याने तर एक मोठा श्वासच घेतला जसे की तो काही मोठं काम करत आहे. इतक्यात मागच्या दारातून आई हातात मेथीची जुडी घेऊन आली. काय पाहिजे? आई त्याला तिथे दारात उभा पाहून. पारवी पाहिजे. तो पटकन बोलून गेला. मग भानावर येत त्याची गडबड उडाली. पारवी पण वळून पाहू लागली. चहा चहा पाहिजे म्हणजे पारवीला चहा बनवायला सांगणार होतो. मी लगेच आंघोळ करून येतो. त्याने तिथून कल्टी मारली तसे त्या एकमेकींकडे खुणवत हसल्या. तो आंघोळ करून तयार झाला तशी पारवी हातात चहा घेऊन खोलीत आली. केस विंचरता विंचरता त्याने डोळ्याच्या कोपऱ्यातून तिला पाहिले. चहा आणलाय, इथे ठेवू का? पारवी त्याला आवाज देत म्हणाली. हां ठीक आहे. तो शर्टाची कॉलर नीट करत म्हणाला. तिची पावले तिथे अडकली होती. त्याने तिला कॉम्प्लिमेंट द्यावी अशी तिची अपेक्षा होती. तिने जाताना वळून पाहिले. त्याचवेळी त्यानेही वळून पाहिले. आणि चहा इथे टेबलवर ठेवला आहे. ती म्हणाली. हो पाहिला मी. तो. तो काही बोलत नव्हता म्हणून ती दोन तीन मिनिट इकडे तिकडे करत रेंगाळली आणि मग तिने विचारले. हं हं ही साडी कशी वाटते? तो चहाचा एक घोट घेत तिच्यावरून नजर फिरवू लागला. ती कडक दिसत होती. अगदी चहा झाला होता तशीच. पण साहेबांनी सुद्धा विचारले तेवढेच साडी ना छान आहे. तो एक भुवई उंचावत. म्हणजे ही साडी मला कशी दिसते ती? ती साडीच्या निऱ्या नीट करत म्हणाली. ही साडी छान आहे. तर ती तुला छानच दिसणार ना? तो किंचित हसत म्हणाला. अरे म्हणजे मी या साडीत कशी दिसते ती? त्यालाही कळत होते की ती काय विचारते, पण तोही तिची गंमत करत होता. म्हटले ना या साडीत तू छान दिसतेस. मग अजून काय सांगू? फिरून फिरून तेच तेच का विचारत आहेस? तो चेष्टेने म्हणाला. तशी ती नाक फुगवत रागाने जाऊ लागली. तो हातातला कप खाली ठेवत तिच्या मागे गेला आणि तिचा हात पकडून त्याने तिला भिंतीशी उभी करत त्याने तिच्या छातीवरून पदराचा काठ त्याच्या लांब सडक बोटाने असा काही नीट केला की तिला स्वतःचीच लाज वाटली. अरे आपले कसे लक्ष गेले नाही. हां आता ठीक आहे. आता बोल काय म्हणतेस? तो तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. तसे ती काही नाही लटक्या रागाने म्हणाली. चिडायला काय झाले? की तुला अजून दुसरं काही अपेक्षित होते? तो तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे पाहत बोलत होता. त्याने पापण्या हलकेच वर करत तिच्या डोळ्यात पाहिले. तिची नजर त्याला खुणवत होती. तिच्या कमरेवर त्याचे गरम बाहू गरम बाहूचा स्पर्श तिला कासावीस करत होता. त्याचा चेहरा तिच्या ओठांकडे अजून झुकला तसे तिने डोळे बंद केले. पण तो हळूच तिच्या कानाशी जात म्हणाला, तारीफ मैं क्या करूँ आपकी, आप चांद नहीं चांद आप जैसा है. पारवी वैभव आज पारवीच्या घरी जाणार होते जाणार होते पण हे सोनलने ऐकले होते म्हणून तिने मंजरीला फोन करून बोलवले जेणेकरून त्यांचे बाहेर जाण्याचा प्लॅन कॅन्सल व्हावा. पाहुणे येणार कळले तसे पारवीचा चेहरा उतरला. तो पाहून वैभवला वाईट वाटले. आई आम्ही जाऊन येतो. आता निघणारच होतो आम्ही. उद्या रिटर्न येतो. वैभव आईला रागानेच म्हणाला. तसे त्यांनी मान हलवली पण पाहुणे येऊन ठोंबणे मारतील की नवीन सून कुठे गायब आहे म्हणून त्यांचा चेहरा थोडा चिंते चिंतेत दिसत होता. नाही नको, आपण उद्या जाऊ, काही हरकत नाही. पारवी म्हणाली तसे त्यांना बरं वाटले. अगं आपण जाऊन येऊ ना, तू चल पटकन तयार हो. वैभव म्हणाला. नाही नको, उद्या जाऊया, काही घाई नाही. पारवी किचनमध्ये जात म्हणाली. तसा वैभव पण तिच्या मागे गेला. पाहुणे येणार मग जाणे पाहुणे येणार मग जाणे बरोबर नाही वाटत. आणि घरी मी कधी पण जाऊ शकते ना. पारवी बोलत होती की वैभवने तिला तिच्याकडे वळवत म्हटले, मी म्हणतोय ना चल. तुझ्यावर काही मोठी जबाबदारी नाहीये आणि मा आणि मंजरीताई घरचीच आहे. सोनल करेल मदत आईला. तू नको काळजी करू, चल तयार हो. वैभव तिला हक्काने म्हणाला. ते ऐकून पारवी खुश झाली. तिला त्याच्यामुळे खूप आधार वाटत होते. ती तयार होण्यासाठी गेली. वैभवने आईला समजावून सांगितले की तिला घरची आठवण येत आहे. त्यांनी पण जायला सांगितले. सोनलने पाहुणे बोलावले होते. आता तिलाच त्यांचे पाहुणचार करावे लागणार होते म्हणून तिचा चांगलाच पचका झाला. तशी स्नेहा तशी पारवी येऊन बॅग भरू लागली. ती बॅग पाहून वैभव म्हणाला, आपण एकच दिवस जाणार आहोत माहीत आहे ना? तो म्हणाला, हो माहीत आहे. घरी जाण्यासाठी मी बॅग नाही पॅक करत आहे, कारण माझे तिकडे कपडे आहेत. या सर्व बॅग सिमलासाठी आहेत. ती एक्सायटेड होऊन सांगत होती. एक वीकसाठी एवढ्या बॅगा? काय वर्षभर हनीमून करणार करायचा प्लॅन आहे का तुझा? वैभव तिरपा कटाक्ष काढत चेष्टेने म्हणाला. तशी ती पण दात ओठ खात रागाने पाहू लागली. का हनीमूनला जाताना लोक सोबत कपडे घेत नाहीत का? ती चिडून. त्यावर त्याला हसू आले. तो ओठावर हात ठेवत हसू कंट्रोल करत म्हणाला, मला काय माहीत, मी तर पहिल्यांदाच जाणार आहे. एक्सपिरियन्स नाही. तो खुर्चीत मागे टेकत हसत म्हणाला. मग मला आहे का? ती त्याच्याकडे डोळे फाडून पाहत होती. मी असे कुठे म्हटले? मी माझे सांगतोय. तुला का कुणी मुलगी पटली नाही का आयुष्यात? अरेरे बिचारा. ती त्याच्याकडे बोट करत हसू लागली. ए गप्प, मला एक काय हजार पोरी पटवता आल्या असत्या, समजले ना? पण मला असले नसते उद्योग करायला आवडत नव्हते. You don't know anything about me. I am decent person, okay? तसे हसायला काय झाले? तो चिडून. हजार पोरी पटवल्या असत्या? सिरियसली? हा डायलॉग तीच मुलं म्हणतात त्यांना एक पण मुलगी पटत नाही. ती मुद्दाम त्याची मज्जा घेत होती. तो रागाने पाहू लागला तसे ती पुन्हा जोरात हसू लागली. हजार कशाला, एक पटवली असती तरी थोडा एक्सपिरियन्स भेटला असता. ती म्हणाली. ए तुला नक्की काय म्हणायचं आहे? कसला एक्सपिरियन्स? तो. काही नाही, तू लहान आहेस अजून. ती म्हणाली. ती म्हणत तोंड दाबत हसू लागली. जाम हसू येत आहे ना? हसून घे. मी काय चीज आहे हे कळेलच तुला नंतर. एकदा का माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकलीस ना, कितीही फडफडलीस तरी सोडणार नाही. मनाशीच म्हणत तो मुश्किलपणे हसला. हो तो डिसेंट पण तिच्यासाठी तरी नक्कीच नाही. त्याचे मन फक्त तिच्या होकारार्थी गप्प होते, पण त्याचे खोडकर डोळे सर्व काही व्यक्त करत होते. तसे पण तिकडे कपड्यांचे काही काम नाही. आणि तिथे तुला एवढे कपडे घालून कोण देणार आहे? शेवटचं वाक्य तो मनात म्हणाला. ती गप्प होती. तो मादक नजरेने तिला निहाळत होता. त्याची ती हृदयाचा ठाव घेणारी नजर पाहून ती खाली पाहू लागली. कपड्यांचं काय काम म्हणजे? तिथे थंडी असते. स्वेटर, स्कार्फ, टोपी घ्यावी लागेल ना? आणि तुम्ही काय तसेच फिरणार आहेत का? पारवी उत्साही होती पण घाबरून होती. अजून ती मनापासून या सर्व या सर्वांना तयार नव्हती. तिथे जाऊन फिरायला कोण तिथे जाऊन फिरणार?
कोण आहे? मी तर नाही बाबा. तो म्हणाला. फिरणार नाही मग काय करणार आहेत? ती नजर रोखत. ते मी तिथे गेल्यावर गेल्यावर सांगेन तुला. तो. तिथे गेल्यावर मला अजिबात हात लावायचा नाही, समजले ना? पारवी खोटं दम देत म्हणाली. हो मग फक्त ओठ लावायचेच का? तो भुवया उडवत खोड भुवया उडवत खोडकरपणे म्हणाला. तिचे गाल लाल झाले होते, पण नाकावर ढीगभर राग. बेशरम, हलकट. ती मनातच त्याला शिव्या देत होती. जास्त हुशारी करू नको. असे ते सर्व करण्यासाठी नाही असे ते सर्व करण्यासाठी नाही जात आहोत. काही चावटपणा करणार असाल तर मी नाही येणार, आधीच सांगते. पारवी सामान आपटत म्हणाली. त्यात काय चावटपणा? आपण आपण काय लग्नाआधी चाललोय का हनीमूनला? आता तर आपले लग्नाला दहा दिवस पण होऊन गेले. हो, फक्त दहा दिवसच झाले आहेत ना? पारवी म्हणाली. बरं मग त्यापेक्षा आपण देवदर्शन करायला जाऊ. आपल्याला मुलं होण्यासाठी साकडे घालू, कारण आपले तसे काही होऊ शकत नाही. देवाने ऐकले तर ऐकले. तिला चांगलाच टिपत होता. चूप, मी तरी कुठे म्हणालो की आपण ते सर्व करायला चाललोय. तुमच्या मनात तसे विचार आहेत त्याला मी काय करू? तुम्हाला दुसरं काही सुचतच नाही. आणि शिमलाची तिकीट आणि शिमलाची आणि शिमलाची तिकीट काढली आहेत तर तिकडे फिरण्यासारखे खूप ठिकाण आहेत, ती पाहूया आपण. तिकडे जाऊन तेच केलं पाहिजे असा काही नियम नाहीये. पारवी नजर चोरत म्हणाली. तो केसात हात फिरवत मनापासून हसला. तिकडून आई त्याला आवाज देऊ लागली तसे तो उठला आणि जाता जाता हळूच तिच्या कानात म्हणाला, नियम तर नाही, पण मग तुझा मूड झालाच तर मला प्रोटेक्शन सोबत ठेवावे लागेल. तो डोळा मारत कॉलर उडवत निघून गेला. यू. ती चिडून त्याच्याकडे पाहत होती. तो गेला तसे ती स्वतःशी लाजली. दोघांनाही एकमेकांची तितकीच ओढ होती, पण बोलणार कोण? दोघेही दोघेपण हट्टी. त्याला तिच्याकडून प्रेमाची कबुली हवी होती आणि तिला त्याच्याकडून. पारवी आणि वैभव बाईकवर जाणार होते, त्यामुळे पारवीने सुंदर लाल आणि हिरवा पंजाबी ड्रेस घातला होता. तिला जसे बाईकवर फिरवायला म्हणजे त्याला जीवावर आले होते. तिला तर मोठ्या गाडीतून फिरायची सवय असेल त्याला मनाशीच वाटत होते. नकळत त्याचे मन उदास झाले होते. तिच्यासाठी हळूहळू करून सर्व काही वस्तू घ्यायचे जेणेकरून तिला तिथे काही कमी पडू नये. ती आली तसे शांतपणे त्याची बॅग पाठीवर टाकत बाईक चालू करू लागला. वैभवच्या पाठीवर अडकवलेली बॅग त्याचे कपडे व लागणारे सामान होते. पारवीने खांद्यावर एक छोटीशी पर्स घेतली होती. तिला कपडे घेण्याची काही गरज नव्हती, कारण तर घरी तिथे खूप कपडे होते. तू बसशील ना नीट, नाहीतर बसने जाऊ? तो म्हणाला. बसेन ना, त्यात काय? बसने नको, मला बाईकवरच आवडते. पारवी क्लोजअपवाली स्माईल देत म्हणाली. अगं पण तुला ऊन लागेल ना? त्याने घड्याळात पाहिले. गार हवा पण लागेल ना? चल आता लवकर. ती पटकन गाडीवर दोन्ही साईडला पाय टाकून बसली. ती बसली तसे तिचे हात त्याच्या खांद्यावर विसावले आणि बसने जाण्याचा त्याचा विचार बदलला. ते दोघे निघाले तसे सर्वांनी त्यांना सावकाश जाण्यासाठी हजारो सूचना दिल्या. सोनल मात्र तोंड पाडून होती. ते गावातून निघून रस्त्याला निघाले तसे तो बाईक थांबवत म्हणाला, नीट मला घट्ट पकडून बस. तो काळजीने म्हणाला. हो मी नीट बसते. हो मी नीट बसले. मी काही लहान नाहीये. किती वेळा सांगणार आहेस? ती त्याच्या सूचना ऐकून कंटाळली होती. ओके. तो सफाईदारपणे बाईक चालवत होता. तिला त्याला पाठून घट्ट बसायचं होते पण साहेबांच्या पाठीवर बॅग होती जी दोघांमध्ये येत होती. पाठीवर तर बॅग घेऊन ठेवले आहे आणि म्हणतोय घट्ट पकडून बस. हम्म. ती थोडी चिडत. पण तिला हे कळत नव्हते की त्याच्यासाठी ती नकळत झुरू लागली होती. तो त्याच्या मर्यादा पाहून वागत होता पण त्याचा ओझरता स्पर्शही तिला खुणवून जात होता. तिने यापूर्वी जरी त्याच्याकडे कधी त्या नजरेने पाहिले नसले तरी आत्ता तिचे मन बदलले होते. त्याच्या प्रेमाचा रंग पाहत होते. थोडे पुढे गेल्यावर एक मंदिराजवळ थोड्या पुढे गेल्यावर एक मंदिराजवळ छोटीशी जत्रा भरली होती. ती पाहून पारवी ओरडली, जत्रा आहे वाटतं, चला ना आपण जाऊया. पारवी लहान मुलांसारखी त्याच्या पाठीवर आपटत म्हणाली. वैभव बाईक थांबवत तिकडे पाहू लागला. अगं नको, गर्दी असेल तिथे आणि आपल्याला लेट लेट झाले तर ऊन पण वाढेल. तो तिला समजावत म्हणाला. बरं ठीक आहे, नको तर नको. ती जरा नाराजीने म्हणाली. तसे त्याला बेचैन झाले. पुढे जायचं मन होईना. त्याने बाईक साईडला लावली. ठीक आहे जाऊयात, पटकन जाऊन येऊ चल. उतरायला सांगत. नाही नको, माझा मूड गेला. ती रागाने. मी आणतो परत चल. तो आता तिला उतरवत म्हणाला. पटकन जबरदस्तीने घेऊन जाऊ लागला. त्यावर ती त्याच्याकडे विक्षिप्तपणे पाहू लागली. असा काय हा, आधी तर स्वतःच नको म्हणाला आणि आता गाडी पार्क करून स्वतःकडे हट्टाने घेऊन जात आहे. मला तर याचं काही कळतच नाही. ते दोघे आधी मंदिरात जाऊन पाया पडले. मंदिर शंकराचे होते. वैभवने डोळे बंद करून भावपूर्ण देवाला नमस्कार केला. सोबत पारवी होती, त्यासाठी तर देवाचे जेवढे आभार मानावे तेवढे त्याचा त्याच्यासाठी कमीच होते. नमस्कार करून झाल्यावर त्याने डोळे उघडून पारवीकडे पाहिले तर ती गायब. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या ह्या व्हिडिओला जरूर एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला अशाच नवनवीन कथा कथा मालिका पाहायचे असतील तर नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट पण करून घ्या. म्हणजेच तुम्हाला दररोज ह्या कथेचे एक एक एपिसोड मिळून जातील आणि ते तुम्ही एन्जॉय करू शकता. धन्यवाद मंडळी.